Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. महासंस्कृती महोत्सवाकडे प्रेक्षकांनी फिरवली पाठ.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
शासनाच्या निधीतून जिल्हाधिकारी Solapur यांच्या वतीनं सोलापुरात गेल्या चार दिवसांपासून महासंस्कृती महोत्सव सुरू आहे. या महोत्सवासाठी शासनाकडून दोन कोटी रुपयांचं अनुदान मिळालंय. मात्र हा कार्यक्रम सरकारी असल्यामुळं तसंच याची जास्त प्रचार प्रसिद्धी न झाल्यामुळे या महासंस्कृती महोत्सवातील विविध कार्यक्रमांकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली आहे. रंगभवन सभागृहात दोन दिवस कार्यक्रम झाले, तिथे देखील रिकाम्याच खुर्च्या होत्या. उपस्थित होते ते देखील कलाकारच. त्यानंतर कालपासून विष्णू मिल कंपाऊंडच्या मैदानावर या महासंस्कृती महोत्सवात विविध कार्यक्रम सुरू झाले आहेत. काल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील येऊन कार्यक्रमस्थळी पाहणी केली. त्यावेळी देखील प्रेक्षक मोजकेच होते. एकापाठोपाठ एक शासनाचे इव्हेंट्स होत असल्यानं याला म्हणावा तितका प्रतिसाद मिळाला नाही हे दुर्दैव. यामध्ये दमदार कलाकार नव्हते की जिल्हा प्रशासन कमी पडलं याचा आता विचार दोघांनीही करणं गरजेचं आहे. सोलापुरात वाढतो उन्हाचा चटका, छत्तीस अंश सेल्सिअसवर पोहोचलं तापमान. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी Solapur पुणे महामार्गावरील कोंडी इथं आज सकाळी करण्यात आला रास्ता रोको.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहरातील मरियाई चौकात मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको करून शासनाचं आरक्षणाकडे वेधलं लक्ष.
लढेंगे लढेंगे जीतेंगे.
राज्यभरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांचा संप सुरूच, तिसऱ्या दिवशी देखील तोडगा नाही. दक्षिण Solapur तालुक्यातील बेलाटी येथील बाळूमामांच्या मंदिरात सुरू झालं धनगरी साहित्य संमेलन, भंडारा उधळून करण्यात आलं उद्घाटन.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
देशातील सर्वात मोठ्या आणि Maharashtra तील पहिल्या Maharashtra M S M E defence एक्स्पोचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन.
उत्तर प्रदेशातील कासगंज जिल्ह्यात ट्रॅक्टर ट्रॉली तलावात उलटली. सात मुलं आठ महिलांसह पंधरा जणांचा मृत्यू. ट्रॅक्टर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं झाला अपघात. Solapur जिल्ह्यातील बारावीचे पेपर कॉपीविना एकशे अठरा पैकी एकाही केंद्रावर अनुचित प्रकार नाही. भरारी बैठा पथकांसह पोलिसांची उत्तम कामगिरी. मनोज जरांगेंनी संत तुकाराम महाराजांची मागितलेली माफी अहंकार मिश्रित होती. अजय बारसकर यांची जरांगेंवर पुन्हा कडवी टीका. Maharashtra त राजकीय चिखलफेक सुरू असून छत्रपतींचं नाव न घेणाऱ्या शरद पवारांना आज रायगड कसं काय आठवलं, राज ठाकरेंचा सवाल.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
दोन दिवसात जागा वाटपाचा निर्णय जाहीर करा, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांचं महाविकास आघाडीला पत्र. रामदास आठवले म्हणाले, मी भाजपच्या चिन्हावर लढणार नाही. आम्हाला लोकसभेसाठी जागा द्यावी हा आमचा आग्रह असून भाजपनं आम्हाला सिरियसली घ्यावं. राज्य शासनाच्या कौशल्य आणि रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीनं बारामती इथं दोन मार्च रोजी भव्य नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन. आम आदमी पार्टी आणि काँग्रेसच्या आघाडीची घोषणा. दिल्ली, हरियाणा, गुजरात, गोवा चार राज्यातलं जागावाटप झालं जाहीर. द्वेषयुक्त भाषण होणार नाही, आयोजकांची हमी दिल्यानंतर भाजप तेलंगणा आमदार टी राजसिंग ठाकूर यांच्या मीरा रोडमधील मिरवणुकीस सशर्त परवानगी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मराठा आंदोलनावरून मनोज जरांगे यांच्यावर आरोप करणाऱ्या अजय महाराज बारसकर यांची प्रहार पक्षातून करण्यात आली हकालपट्टी. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळेंनी शरद पवारांच्या उपस्थितीत रायगडावर तुतारी वाजवून आगामी निवडणुकांचं रणशिंग फुंकलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुणे दौऱ्यावर. ड्रग्ज प्रकरणात चांगली कामगिरी करणाऱ्या पोलिसांचा केला सन्मान. रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत लोकसभा लढवण्यासाठी सज्ज. हातकणंगले मतदारसंघातून भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे मागितली उमेदवारी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.